Hello friends, Day with Madhu Nitu Chetu चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा माझा बंड्या, गुणी शहाणा. तुम्ही म्हणाल की नेहमी तू त्याला नावं ठेवतेस, कधी म्हणतेस की रागावलेला बंड्या, लाडोबा बंड्या, नाटकी बंड्या, घाबरट बंड्या. हो हो हो, हे सर्व गुण माझ्या बंड्यामध्ये तर आहेतच, पण तो शहाणा आणि गुणी पण आहे. ही बघा बंड्याची मैत्रीण विचार करतीये, खाऊ की नाही खाऊ. बंड्या तर मस्त खातोय, चल मी पण थोडंसं खाऊन घेते. आज बंड्याने नाश्त्यामध्ये उपीट, ते पण गाजर, टोमॅटो, कॉर्न असं सगळं घालून केलेलं उपीट त्यांनी पोट भरून खाल्ले. आणि दुपारी बीट्स, काकडी, कॅप्सिकम, खूप सारा कोथिंबीर घालून थालीपीठ केले, ते पण त्याने आवडीने खाल्ले. मी नेहमी फ्रूट्स, भाज्या खाऊ घालण्याच्या मागे लागलेली असते, पण आज आश्चर्यच झाले, बंड्या आणि त्याच्या मैत्रिणीने मी मागे न लागता आवडीने उपीट आणि थालीपीठ खाल्ले आणि माझा भाज्या आणि फ्रूट्स खाऊ घालण्याचा हट्ट पूर्ण केला.